नमस्कार मैत्रिणींनो, आज माझे व्लॉग येत नाही आहेत काही दिवसापासून. याचं कारण एक गोष्ट की माझी तब्येत ठीक नाही आहे आणि तुम्हाला समजलंच असेल माझ्या आवाजावरनं की मला बोलतानासुद्धा खूप त्रास होतो आहे. त्यामुळे तर काही मागील दिवसामध्ये सुद्धा व्हिडिओ आले नाहीत, कारण गरमीचे दिवस होते. यश प्रचंड हैराण झाला होता, पूर्ण त्याच्या मागे गरमी उद्भवली होती आणि मलासुद्धा त्या गरमीचा प्रचंड त्रास होत होता. त्याच्यामुळे मग घर आणि ऑफिस या माझ्या पहिल्या जबाबदाऱ्या आहेत आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करून मला अजिबात चालणार नाही आहे, म्हणून मी थोडी आराम करत होती. आणि जेव्हा मी गिरगाव चौपाटीला गेलो होतो तेव्हा बऱ्यापैकी मी छान अशी वाटली होती की चला एक दिवस आड करून मी व्हिडिओ टाकेन. तेही पॉसिबल झालं नाही मला, कारण तिकडे मी एका आईस्क्रीमने माझ्या गळ्याची पूर्णपणे वाट लागेल एवढं वाटलं नव्हतं. तेही एवढ्या कडाक्याच्या गरमीमध्ये मी विचारसुद्धा केला नव्हता की माझ्या गळ्याला एका आईस्क्रीमने एवढा त्रास होऊ शकतो, जो कधीच झाला नाही, कधीच नाही. त्या उद्देशानेच मी आईस्क्रीम खाल्ली आणि पूर्णपणे घसा माझा डॅमेज झाला, थ्रोट इन्फेक्शन झालं. आता तरी बऱ्यापैकी मी बोलू शकते. दोन दिवस माझे म्हणजे तोंडातून शब्दच येत नव्हता, त्याच्यामुळे मला व्लॉग किंवा काही व्हिडिओ शूट करणं, मी त्यात एक दोन व्लॉगसुद्धा शूट केले, पण व्हॉईस ओव्हर करून मला त्यात बोलायचं होतं, म्हणून माझा आवाजच व्यवस्थित नाही, म्हणून मी व्लॉगसुद्धा टाकू शकत नव्हती. खूप जणींचे मेसेज किंवा मला फोन्स पण येतात की ताई तू का व्लॉग टाकत नाही, एक दिवस आड करून तरी तुझा व्लॉग टाक, आम्हाला तुझे व्लॉग्स बघायला वगैरे आवडतं. तर खरंच खरंच तुम्ही एवढं मला ॲप्रिशिएट करता माझ्या व्लॉगसाठी, बघण्यासाठी, माझ्या मेहनतीसाठी, माझ्या सगळ्या स्ट्रगलसाठी, पण माझे व्लॉग येत नाही. तेवढी तुम्ही मला सपोर्ट करत असतानासुद्धा मी व्लॉग टाकत नाही. याचं कारण हेच आहे की थोडी तब्येत ठीक नाही, माझा घसा पूर्णपणे खराब झाला आहे. तुम्हाला माझ्या आवाजावरून समजत असेल तर अजून दोन दिवस माझे व्लॉग येणार नाही, कारण त्याच्यावरती मी छानपैकी आपले घरगुती उपाय, इवन इवन डॉक्टरलासुद्धा दाखवलं आहे. पण जोपर्यंत माझा घसा उघडत नाही, बोलता व्यवस्थित येत नाही, तोपर्यंत मी ब्लॉगसुद्धा शूट करू शकत नाही. आणि गरमी एवढी वाढलेली आहे की फार चिडचिड होते, आयेश फार चिडचिड करतो. त्याच्यामुळे माझी पहिली प्रायोरिटी, पहिल्या जबाबदारी म्हणजे म्हणजे घरच्या गोष्टी आणि ऑफिस, ह्या दोन गोष्टींना मी दोन्ही बॅलन्स करून ठेवते. त्यामुळे मी ब्लॉग शूट करत नाही आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अप्स अँड डाऊन्स होत असतात, त्याच्याशी हताश न होता मी स्मूथली सगळ्या गोष्टी हँडल करते. त्याच्यामुळे माझे अजून दोन तीन दिवस ब्लॉग येणार नाही आहेत, तर त्यासाठी खरंच खरंच सॉरी. खूप जणी आतुरतेने वाट बघत असतात माझ्या व्हिडिओसाठी, म्हणून मी एक इन्फॉर्म तुम्हाला माहिती द्यावी की मी का ब्लॉग टाकत नाही. ह्याचं कारण हेच आहे. त्याच्यामुळे माझी तब्येत पण ठीक नसल्यामुळे मी ब्लॉग टाकू शकत नव्हती.
आणि गरमी एवढी वाढली की मला प्रचंड म्हणजे मला स्वतःलाच थोडंसं उष्णता वगैरे जास्त असल्यामुळे मला स्वतःला पर्सनली खूप त्रास होतो. कारण ऑफिसमध्ये आपण फुल ए सीमध्ये असतो आणि बाहेर पडलो एवढी उष्णता म्हणजे एवढं तापमान हे असतं की ते सहनच होत नाही. इवन घरीसुद्धा येऊन फार चिडचिड होते कामांची, इतर गोष्टींची. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला बॅलन्स ठेवायच्या आहेत, म्हणून मी थोडे दिवस शांतता ठेवली होती व्हिडिओसाठी. तर प्लीज हेच कारण आहे मला थोड्याशा घशाच्या ह्याच्यामुळे. सो अजून दोन दिवस माझे ब्लॉग येणार नाही. I hope तुम्हाला समजलं असेल की का. आणि खूप जणी मला समजून घेतात की ताई तू आराम कर, तू सगळं व्यवस्थित मॅनेज झाल्यावर तेच तू व्हिडिओ कर. खरंच एकटीने सगळ्या गोष्टी होत नाहीत, पण मी माझ्या परीने प्रयत्न करत असते. चला आता एवढंच सांगण्यासाठी मी व्हिडिओ शूट केला होता. बाय बाय, तुम्ही पण काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.